क्षणाची सर्वात मोठी बातमी, जालन्यात बस आणि आयशरचा अपघात, सहा ठार. जालना वडीगोद्री राष्ट्रीय महामार्गावर मोसंबी घेऊन जाणारा आयशर आणि एस टी महामंडळाची बस यांच्यात भीषण अपघात झाल्याची बातमी समोर आली आहे. ही घटना सकाळी आठ वाजेच्या दरम्यान घडली आहे. हा अपघात एवढा भीषण होता की जागीच सहा जण ठार झाले, तर त्याचबरोबर एकवीस जण गंभीर जखमी झालेत. सकाळी आठच्या सुमारास जालना वडीगोद्री राष्ट्रीय महामार्गावर बस व मोसंबी घेऊन जाणाऱ्या आयशरचा भीषण अपघात झाला. या अपघातात आयशरमधील दोन चालक, एस टी महामंडळाचा चालक आणि तीन प्रवासी जागीच ठार झाले. सदरील बस ही अंबेजोगाई येथून छत्रपती संभाजीनगरच्या दिशेनं जात होती. अंबडकडून बीडकडे मोसंबी घेऊन जात होता तो आयशर. दरम्यान शहापूर ते मठतांडा या भागात बस व आयशरचा समोरासमोर जोरदार धडक होऊन अपघात झाला. हा अपघात एवढा भीषण होता की बस व आयशरच्या समोरील भागाचा अक्षरशः चुराडा झाला. या भीषण अपघातात बसमधील सहा प्रवासी ठार झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे, तर एकवीस प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. दरम्यान जालन्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ आणि पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी रुग्णालयात जाऊन जखमी प्रवाशांची भेट घेतली आणि आस्थेवाईकपणे चौकशी केली. तसेच अपघातस्थळी भेट देत पाहणी देखील केली.
आज अ, जालना वडीगोद्री रस्त्यावरती अत्यंत अत्यंत दुर्दैवी अ, दुर्घटना घडली, ज्यामध्ये अ, आयशर होता एक आणि समोरून बस येत होती. आयशर चालकाचा ताबा सुटल्यामुळे ते बसला हेड ऑन कोलिजन, समोरासमोर धडक झाली. एस टी महामंडळाची बस होती, ती अ, बरोबर लेफ्ट साईडनं जात होती, परंतु अपघात इतका भीषण होता की सहा जणांचा त्याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे. अ, एक आहे ते क्रिटिकल आहेत, त्यांना डोक्याला खूप जास्त मार लागलेला आहे आणि त्यांचे उपचार चालू आहेत. अ, बाकी अ, सिव्हिल हॉस्पिटल जालना येथे एकोणीस रुग्णांवर उपचार चालू आहे. आर एच अंबड इथं तीन रुग्णांवर उपचार चालू आहे आणि त्या तीन रुग्णांना देखील इथं जालना इथं अ, बोलवून घेण्यात येत आहे, रेफर इथं करायला सांगितलेलं आहे. घटनास्थळाची पाहणी केली होती. आर एच अंबड आणि इथले सिव्हिल हॉस्पिटल जालना इथल्या रुग्णांसोबत पण तपास, चौकशी आणि अ, चर्चा केली आहे. सध्या उपचार जे आहेत ते सर्व अ, आवश्यक उपचार देण्याबाबत सिव्हिल सर्जन आणि सर्व यांना सूचना दिलेल्या आहेत. प्रत्येक पेशंटचं मॉनिटरिंग इंडिव्हिज्युअल आम्ही अ, करायला सांगितलेलं आहे. हेड इंजुरी, त्याच्यानंतर अ, छातीला मार, पोटाला मार अशा ब्लंट इंजुरी बऱ्याच आहेत, त्यामुळं व्यवस्थित अ, त्याचं तपासणी व्हावी. सर्व सी टी स्कॅन असेल, सोनोग्राफी, एक्सरे हे सगळे तपास प्रत्येक पेशंटचे करायला सांगितलेले आहेत, जेणेकरून इंटरनल इंजुरीमुळे परत कोणते कॉम्प्लिकेशन येऊ नये. तर सर्व रुग्णांना व्यवस्थित उपचार मिळतील याबाबत दक्षता घेण्याच्या सूचना दिल्या आहेत आणि रिपोर्टिंग त्या पद्धतीने घेतो.
अपघातानंतर आयशर चालकाला ताब्यात घेतलंय का तो पण रुग्णामध्ये ॲडमिट आहे?
आयशर गाडीमध्ये दोन अ, होते, दोन्ही चालक होते, <clears throat> ते आळीपळीनं ड्रायव्हिंग करत होते आणि <clears throat> दोघांचाही त्याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे. एस टी महामंडळाचे जे चालक होते ते त्यांना मार लागलेला आहे पोटाला, डोक्याला. सध्या त्यांच्यावर उपचार चालू आहेत. सोबत जे वाहक होते एस टी महामंडळाचे, त्यांचा दुर्दैवी मृत्यू तिथेच झालेला आहे. प्राथमिक जे आहे घटनास्थळाची पाहणी केली आहे, एस पी साहेबसोबत होते, त्या पद्धतीनं तपासणी चालू आहे. त्यामध्ये असं प्राथमिक तिथं माहिती दिली होती की आयशर चालक जो होता तो भरधाव वेगाने जात होता, त्यांनी टू व्हीलरला कुठे धडक दिली होती आणि ते त्याच्या मागे आहेत का या ह्याच्यापोटी तो अतिशय वेगाने तो जात होता. तर त्या पद्धतीचं सर्व तपास चालू आहे आणि योग्य कायदेशीर कारवाई त्याच्यात करण्यात येईल.